बुलढाण्याचे शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड हे कायमच आपल्या वादग्रस्त विधानांमुळे आणि वादग्रस्त कृत्यांमुळे कायमच चर्चेत असतात. कधी ते पोलिसांना अकार्यक्षम म्हणतात तर कधी ते आपलं आराध्य दैवत असणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांबद्दल अपशब्द वापरतात. कधी ते शेतकऱ्यांना शिवीगाळ करतात तर कधी ते मतदारांना शिवीगाळ करतात. आज ते पुन्हा एकदा त्यांच्या कृतीमुळे चर्चेत आलेत, कारण आमदार निवासात त्यांना शिळं अन्न मिळाल्यामुळे त्यांनी कॅन्टीन कर्मचाऱ्याला केलेली मारहाण या प्रकरणामुळे ते आता चर्चेत आलेत. नेहमीप्रमाणे त्यांनी आपल्या दबंग स्टाईलनं आमदार निवासातील कॅन्टीनमधल्या कर्मचाऱ्यांना काल रात्री मारहाण केली. त्याचे व्हिडिओ समाज माध्यमात चांगलेच व्हायरल झाले. त्यानंतर त्यांनी दिलगिरी व्यक्त देखील केली. मात्र असं करण्याची ही काही त्यांची पहिलीच वेळ नाहीये. स्वतः देवेंद्र फडणवीसांनीही त्यांना समज दिली होती, तरी देखील त्यांचं अशा पद्धतीनं वादग्रस्त वक्तव्य करणं आणि एक लोकप्रतिनिधी असतानाही कायदा हातात घेणं ही मालिका काही संपत नाहीये. शिंदेंच्या या आमदारांची आजवर काय काय वादग्रस्त वक्तव्य गाजली आहेत आणि कसे कसे ते चर्चेत राहिलेत तेच बघूयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहताय BakharLive. Sanjay Gaikwad हे बुलढाणा विधानसभा मतदारसंघातून शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आमदार आहेत. त्यांनी 2019 आणि 2024 या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत विजय मिळवलाय. 2019ला त्यांनी बुलढाणा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला 26,000 मतांनी पराभूत केलं होतं. मात्र त्यांची महाराष्ट्राला ओळख ही वादग्रस्त आमदार अशीच राहिली आहे. 2024 मध्ये एका शिवजयंतीच्या मिरवणुकीत त्यांनी तरुणाला काठीनं अमानुषपणे मारहाण केली होती. संबंधित प्रकार हा शिवजयंतीच्या दिवसाचा होता. शिवजयंतीच्या दिवशी बुलढाण्यात एक मिरवणूक काढण्यात आली होती. त्यावेळी राडा झाला. या मिरवणुकीत आमदार संजय गायकवाड हे देखील होते. त्यावेळी झालेल्या वादाचं रूपांतर हाणामारीत झालं. त्यानंतर संजय गायकवाड यांनी पोलिसाच्या हातातील काठी घेऊन त्या तरुणाला मारहाण केली. या घटनेवर संजय गायकवाड यांनी त्यांची भूमिका मांडली. मारहाण करणारे तरुण हे चाकू घेऊन हल्ल्याच्या तयारीत होते, म्हणून मी त्यांना मारहाण केली असं स्पष्टीकरण संजय गायकवाडांनी दिलं. मात्र एक आमदार अशा पद्धतीने कायदा हातात घेऊन सामान्य नागरिकांना मारहाण करतो तेव्हा अनेक प्रश्न निर्माण होतात. बरं, दुसरा प्रसंग तर प्रत्येकालाच चीड आणणारा आहे, कारण महाराष्ट्र पोलिसांबद्दल आपल्या सगळ्यांनाच आदर आहे आणि हे महाशय महाराष्ट्र पोलिसांना अकार्यक्षम म्हणतात. गायकवाड म्हणतात, महाराष्ट्र पोलिसांसारखं अकार्यक्षम डिपार्टमेंट जगात कुठेही नाहीये. पोलिसांनी जर 50 लाख पकडले तर ते 50,000 दाखवतात, असं विधान शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाडांनी मध्यंतरी केलं होतं. या वक्तव्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता.
संजय गायकवाडांच्या या विधानानंतर विविध चर्चांना उधाण आलं होतं. अनेक राजकीय नेत्यांनी त्यांचा चांगलाच खरपूस समाचार देखील घेतला होता. एवढंच नाही तर देवेंद्र फडणवीसांनी देखील त्यांची तक्रार एकनाथ शिंदेंकडे केली होती. नेहमीप्रमाणे त्यांनी त्यानंतर माफी मागितली, मात्र अजूनही त्यांना जाग आलेली दिसत नाही. वाद आणि आमदार संजय गायकवाड यांचा अगदी जवळचा संबंध आहे. ओबीसी नेते छगन भुजबळ यांना संजय गायकवाडांनी शिवीगाळ केली होती. त्यानंतर त्यांनी राहुल गांधी यांच्या संदर्भातही वाद निर्माण करणारं वक्तव्य केलं होतं आणि त्यानंतर ज्यांच्या पाठिंब्यामुळे ते आमदार झाले त्याच मतदारांना त्यांनी शिव्यांची लाखोळी वाहिली होती. बुलढाण्यातील जयपूरमध्ये जाऊन मतदारांसंदर्भात त्यांनी अनेक आक्षेपार्ह शब्द वापरले होते. मतदारांपेक्षा डॅश डॅश बऱ्या, मतदारांना फक्त दारू मटण पाहिजे, मतदार विकले गेलेत अशा शब्दात त्यांनी मतदारांचा अपमान केला होता. आणि आता आमदार निवासच्या कॅन्टीनमध्ये राडा केल्याचा व्हिडिओ समोर आलाय. आमदार निवास कॅन्टीनमध्ये शिळं जेवण दिल्याच्या कारणावरून आमदार संजय गायकवाड यांच्याकडून आमदार कॅन्टीनमधल्या कर्मचाऱ्यांना मारहाण करण्यात आली. निकृष्ट दर्जाचं जेवण दिल्याचा आरोप त्यांच्याकडून करण्यात आलाय. त्यांनी कर्मचाऱ्याला मारहाण केली. या दरम्यानचा व्हिडिओही आता समाज माध्यमात फिरतोय. आमदार गायकवाड यांनी आमदार निवासातील कॅन्टीनमधून जेवण मागवलं होतं, पण त्यांना खराब डाळ आणि भात देण्यात आला. डाळीची दुर्गंधी पाहून संजय गायकवाड यांचा पारा चढला आणि त्यांनी कॅन्टीन ऑपरेटरला याबाबत विचारणा केली. त्याबरोबर त्यावेळी त्यांनी कोणीही बिल देऊ नका असंही सांगितलं. त्याचबरोबर बिल काउंटरवरती बसलेल्या ऑपरेटरच्या कानशिलात लगावली आणि या घटनेचा आणि गोंधळाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. मात्र जरी त्यांच्या आरोपानुसार हे अन्न खराब असलं तरी एक लोकप्रतिनिधी, एक जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून अशा पद्धतीनं कायदा हातात घेणं हे खरंच योग्य आहे का? ज्या पद्धतीनं गायकवाडांनी कर्मचाऱ्यांना मारहाण केली आहे ते कितपत योग्य आहे? महाराष्ट्रात अशा पद्धतीनं कायदा हातात घेणं किंवा मारहाण करणं याचं समर्थन कोण करणार? एकूणच स्वतःची दबंग व्यक्तिमत्व माध्यमातून रुजवण्यासाठी अशा प्रकारे वादग्रस्त वक्तव्य करणं किंवा हात उचलणं, कायदा हातात घेणं एक लोकप्रतिनिधी म्हणून गायकवाड यांना हे शोभणारं आहे का? पोलिसांसंदर्भात केलेल्या वक्तव्यावरून देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदेंकडे त्यांची तक्रारही केली होती. मात्र अजूनही गायकवाड सुधारत नाहीत हे मात्र नक्की. तुम्हालाही काय वाटतं, एका लोकप्रतिनिधीने अशा पद्धतीने कायदा हातात घेणं योग्य आहे का? तुमच्याही प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BakharLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.